नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कल्याणमधील संतापजनक घटना. बॉससोबत संबंध ठेवायला सांगितलं, पत्नीच्या नकारानं पतीचा राग अनावर, तीन तलाक देत घराबाहेर काढलं. सॉफ्टवेअर इंजिनियर पतीवर गुन्हा दाखल. मुंबईनजीक ठाणे जिल्ह्यातील कल्याणमध्ये एका पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीने दुसऱ्या पत्नीला बॉससोबत शारीरिक संबंध ठेवण्याचा आदेश दिला. पत्नीने नकार दिल्यानंतर पतीने तिला मारहाण केली आणि तीन तलाक देऊन घरातून हाकललं. पीडित महिला अठ्ठावीस, छत्रपती संभाजीनगरची रहिवासी. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीशी दुसरं लग्न. सुरुवातीचे काही महिने चांगले गेले, पण नंतर पतीने तिला पंधरा लाख रुपये मायकेहून आणायला सांगितले. पहिली पत्नीला घटस्फोट देण्यासाठी पंधरा लाखांचा आग्रह. ऑफिस पार्टीत बॉससोबत शारीरिक संबंध ठेवायला सांगितलं, पत्नीने स्पष्ट नकार दिला. यावर संतापून पतीने तिच्यावर हात उचलला आणि तिला तीन तलाक देऊन घराबाहेर काढलं. एकोणीस डिसेंबर रोजी संभाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. वीस डिसेंबरला प्रकरण कल्याण बाजारपेठ पोलीस ठाण्यात वर्ग. पोलिसांनी आरोपी पतीविरुद्ध गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे.
बाजारपेठ पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झालेला आहे, जो छत्रपती संभाजीनगर येथील जिन्सी पोलीस स्टेशनमधून आमच्या बाजारपेठला दाखल होऊन आलेला आहे. तो बाजारपेठला दाखल केलेला आहे. त्याची हकीकत अशी आहे की यातील फिर्यादी यास तिच्या पतीने पहिल्या पत्नीला पंधरा लाख रुपये द्यायचे आहे म्हणून मला तुझ्या माहेरून पैसे घेऊन येऊन तिला शारीरिक मानसिक छळ केलेला आहे. तशा अनुषंगाची फिर्याद आहे आणि तिला घरातून हाकलून दिलेले आहे आणि तिला जाताना तलाक म्हटलेले आहे. अशा स्वरूपाची तक्रार दाखल झालेली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. बाजारपेठ पोलीस स्टेशन पुढील तपास करत आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.